भारतीय राष्ट्रवाद ही फक्त एक कल्पना नाहीये, तर कोट्यावधी लोकांना एकत्र बांधणारी एक जबरदस्त शक्ती आहे. पण ही शक्ती, ही भावना जन्माला आली तरी कशी? कोणत्या विचारांनी, कोणत्या घटनांनी तिला आकार दिला? चला तर मग या कल्पनेच्या मुळाशी जाऊन तिचा उगम कसा झाला हे समजून घेऊया. आणि हाच तर तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ज्या देशात इतक्या वेगवेगळ्या भाषा, धर्म आणि संस्कृती आहेत, त्या विशाल उपखंडात आपण एक राष्ट्र आहोत ही भावना रुजली कशी? हा खरंच एक खूप मोठा ऐतिहासिक बदल होता आणि याचं उत्तर शोधणं खूप इंटरेस्टिंग आहे. सगळ्यात आधी राष्ट्रवाद म्हणजे नेमकं काय हे स्पष्ट करूया. सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी भावना आहे जी वेगवेगळ्या सामाजिक गटांना आपण सगळे एक आहोत असं वाटायला लावते. आणि या भावनेमागे अनेकदा समान हितसंबंध आणि एकत्र येऊन एक चांगलं भविष्य घडवण्याची इच्छा असते. आता येऊया आपल्या मूळ प्रश्नावर. भारतीय राष्ट्रवादाचा उगम झाला कसा यावर ना दोन मोठे विचारप्रवाह थेट एकमेकांसमोर उभे राहतात. एक म्हणजे ही कल्पना ब्रिटिशांनी आपल्यासोबत आणली होती का, की भारतीयांच्या संघर्षातून ती आपल्याच मातीत नैसर्गिकरित्या जन्माला आली?
चला बघूया हे दोन्ही दृष्टिकोन नक्की काय म्हणतात. एका बाजूला आहेत वसाहतवादी विचारवंत, ज्यांचं म्हणणं आहे की इंग्रजी शिक्षण, त्यांचे कायदे आणि आधुनिक विचारांमुळेच भारतीयांमध्ये राष्ट्रवादाची भावना जागृत झाली. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी विचारवंत ठामपणे सांगतात की असं काही नाहीये. उलट ब्रिटिशांच्या शोषणामुळे आणि अन्यायामुळेच एक प्रतिक्रिया म्हणून राष्ट्रवादाची ज्योत भडक. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. या दोन मुख्य मतांपलीकडे जाऊन अनेक विचारवंतांनी राष्ट्रवादाच्या उगमावर वेगवेगळे सिद्धांत मांडले आहेत, ज्यामुळे हा विषय आणखीनच इंटरेस्टिंग होतो. आता बघा, ही चर्चा किती वेगवेगळ्या दिशांनी जाते. मेकॉलेसारखे लोक याचं सगळं श्रेय ब्रिटिश शिक्षण आणि प्रशासनाला देतात, तर काही जण म्हणतात की नाही, खरी सुरुवात तर आपल्या सांस्कृतिक आणि धार्मिक चळवळींमधून झाली. एस. एन. मुखर्जी यांनी एका वेगळ्याच गोष्टीवर बोट ठेवलं, तो म्हणजे शिक्षित मध्यम वर्गाचा उदय. तर के. एम. पणिकर यांनी भारताच्या हजारो वर्षांच्या जुन्या संस्कृतीतच याची मुळं शोधली. आणि ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन काही विचारवंत म्हणतात की हा लढा फक्त स्वातंत्र्यासाठी नव्हता, तर आपली जात, वर्ग आणि ओळख जपण्यासाठी होता.
भारतीय अशांततेचे जनक असं व्हॅलेंटाईन चिरोलने बाळ गंगाधर टिळकांना म्हटलं होतं. या एका वाक्यावरून आपल्याला कळतं की ब्रिटिश या चळवळीकडे कसे पाहत होते. त्यांच्या नजरेत टिळक हे देशासाठी लढणारे नेते नव्हते, तर अशांतता पसरवणारे होते. म्हणजेच ब्रिटिश या चळवळीला आपल्या सत्तेसाठी एक थेट धोका मानत होते, हे अगदी स्पष्ट आहे.
पण या सगळ्या राजकीय आणि सांस्कृतिक चर्चांच्या पलीकडे जाऊन एक असा दृष्टिकोन आहे जो या सगळ्याच्या मुळाशी जातो, आणि तो म्हणजे आर्थिक दृष्टिकोन.
समाजशास्त्रज्ञ A.R. Desai यांनी यावर एक सखोल विश्लेषण केलं आहे.
A.R. Desai काय म्हणतात? त्यांचं म्हणणं होतं की भारतीय राष्ट्रवाद ही काही हवेत तयार झालेली कल्पना नाहीये, तर ब्रिटिश भांडवलशाहीमुळे भारताच्या अर्थव्यवस्थेत आणि समाजात जे मोठे बदल झाले त्यातून जन्माला आलेला हा एक थेट परिणाम होता. म्हणजे या संपूर्ण चळवळीचं खरं इंजिन होतं अर्थकारण.
आणि देसाईंनी ही संपूर्ण प्रक्रिया अगदी सोप्या 4 स्टेप्समध्ये सांगितली आहे. बघा, सगळ्यात पहिलं, ब्रिटिशांनी भारताची अर्थव्यवस्था मुळापासून बदलली. या बदलामुळे समाजात नवे वर्ग तयार झाले, जसे की शिकलेला मध्यम वर्ग, कारखान्यातला कामगार आणि शेतकरी. तिसरी गोष्ट, या सगळ्या वर्गांचं एकाच प्रकारे आर्थिक शोषण होऊ लागलं. आणि मग काय, जेव्हा दुःख समान असतं तेव्हा संघर्ष एकत्र येतो. याच समान शोषणाविरुद्धच्या संघर्षातून राष्ट्रवादाची भावना पेटली.
तर हे आर्थिक बदल नेमके होते तरी काय? ब्रिटिशांनी केलं काय? त्यांनी भारताला फक्त कच्चा माल पुरवणारा देश बनवून ठेवला आणि त्यांच्याच फॅक्टरीत बनलेला पक्का माल विकण्याची एक मोठी बाजारपेठ. याचा परिणाम, आपले जे पारंपरिक उद्योग होते जसे की हातमाग, ते पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आणि आपली अर्थव्यवस्था पूर्णपणे ब्रिटनवर अवलंबून राहिली. आपल्या देशाची आर्थिक नाडीच त्यांच्या हातात गेली होती.
आणि इथेच तर खरी गंमत आहे. हे जे तीन वर्ग होते ना, शिकलेला मध्यम वर्ग, कारखान्यातल्या कामगार आणि शेतकरी, हे ब्रिटिशांच्या धोरणांमुळेच तर तयार झाले होते. आणि गंमत म्हणजे ज्यांनी यांना तयार केलं त्यांच्याच आर्थिक शोषणाविरुद्ध हे सगळे एकत्र आले आणि राष्ट्रवादाच्या चळवळीचे प्रमुख आधारस्तंभ बनले.
आणि देसाईंचं हे विश्लेषण इतिहासातल्या घटनांना अगदी तंतोतंत जुळतं. तुम्ही बघा, 1857चा उठाव असो किंवा काँग्रेसची स्थापना, बंगालची फाळणी असो किंवा रावलेट कायद्याविरुद्धचा देशव्यापी संताप, या प्रत्येक घटनेने लोकांच्या मनातली चीड वाढवली आणि आर्थिक लढ्याला एक राजकीय चेहरा दिला.
तर मग या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? चला आता या सगळ्या विचारांना एकत्र आणून बघूया की भारतीय राष्ट्रवादाचं चित्र नक्की कसं दिसतंय.
तर हे बघितल्यावर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की भारतीय राष्ट्रवादाचा जन्म कोणत्या एका कारणामुळे झालेला नाही. यात राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक असे अनेक घटक होते. पण A.R. देसाईंच्या मते या सगळ्यांना जोडून ठेवणारा जो डिंक होता, जी खरी ताकद होती, ती आर्थिक कारणांमध्येच होती.
म्हणजेच महत्त्वाचा मुद्दा हा आहे की भारतीय राष्ट्रवाद ही काही एका रात्रीत घडलेली क्रांती नव्हती, तर ते एक असं वस्त्र होतं जे आर्थिक संघर्ष, सांस्कृतिक पुनरुज्जीवन, राजकीय आकांक्षा आणि सामाजिक सुधारणा या सगळ्या धाग्यांनी मिळून हळूहळू विणलं गेलं होतं.
आणि जाता जाता हा एक प्रश्न नक्कीच विचार करायला लावणारा आहे. राष्ट्रवादाच्या जन्माची ही इतकी गुंतागुंतीची कहाणी, ज्यात संघर्ष आहे, आकांक्षा आहेत आणि वेगवेगळे विचार आहेत, ती आजही आपल्या भारताची ओळख आणि आपल्या राजकारणाला कसा आकार देत असेल यावर नक्कीच विचार करायला हवा.